साहित्य सम्राट आण्णाभाऊ साठे यांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये त्यांचं फार मोठं योगदान आहे. ते या चळवळीमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. परंतु जात व्यवस्थेने या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंची या ठिकाणी लिडरशिप मान्य केली नाही आणि त्यांना उपेक्षित ठेवले. हे कामगार चळवळीमधले एक नेते होते, कम्युनिस्ट नेते होते आणि जेव्हा या ठिकाणी भाषावार प्रांत रचना झाली त्यावेळेस मुंबई ही महाराष्ट्राची आहे की गुजरातला जोडायची असा वाद निर्माण झाला. त्यावेळेस या मुंबईचे तत्कालीन मुख्यमंत्री मोरारजीभाई देसाई यांनी मुंबई ही गुजरातला जोडली गेली जनतेनं विरोध केला आणि या ठिकाणी लालभाऊ साठे, अमर शेख आणि गव्हाणकर या त्रिरत्नांनी या ठिकाणी प्रबोधन केलं आणि मराठी माणसाच्या मनामध्ये एक अस्मिता निर्माण केली, अस्मिता जागी केली आणि मुंबई ही महाराष्ट्राची होती, महाराष्ट्राची आहे आणि महाराष्ट्राची राहणार, यासाठी आमचं बलिदान जरी द्यायची तयारी झाली तरी देऊ. आत्मविश्वास प्रत्येक मराठी माणसाच्या मनामध्ये स्वतः त्यांनी निर्माण केला. आणि या ठिकाणी हे आंदोलन, त्याला आपण विटी म्हणतो, विटीपासून हे आंदोलन त्या काळामध्ये या ठिकाणी आलं होतं. त्यावेळेस मोरारजी देसाई यांनी या ठिकाणी विरोध केला आणि त्यांनी सांगितलं की दिसता या ठिकाणी दिसता दिसता क्षणी आंदोलकांवर गोळ्या झाडा आणि या ठिकाणी या 106 जे अमर हुतात्मे या ठिकाणी शहीद झालेले आहे, त्यांच्यावर बेछूट या ठिकाणी गोळीबार झालेला आहे. आज या ठिकाणी आपल्या या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते आदरणीय छगनजी भुजबळ साहेब जेव्हा महापौर होते तेव्हा त्यांनी 1986 रोजी या ठिकाणी हे हुतात्मा स्मारक त्या ठिकाणी बांधलेलं आहे. त्या सर्व हुतात्म्यांची नावं या स्मारकावर लिहिले गेली आहेत. मला या ठिकाणी तुम्हाला प्रामुख्याने सांगायचं आहे की आण्णाभाऊ साठे आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळ यामध्ये अण्णाभाऊंचं फार मोठं योगदान आहे. म्हणजेच अण्णाभाऊंनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन मराठी माणसाचं जे अस्मिता आहे ती जागी करण्यासाठी या ठिकाणी प्रबोधनात्मक काम केलेलं आहे. महाराष्ट्राला मुंबई जोडण्यासाठी अहोरात्र या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंनी प्रयत्न केले. शिवराय शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये त्यांच्या समाजाला कोणतंच या ठिकाणी राजकीय असं संधी या ठिकाणी मिळालेली नाही. म्हणून मी या ठिकाणी विनंती करेल, इथल्या सत्ताधाऱ्यांना विनंती करेल की ज्या अण्णाभाऊ साठेंनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे, त्यांच्या समाजाची काय अवस्था आहे ते आपण आता बघितलं.